नमस्कार, आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या "Consumption recovers but that isn't enough" या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. आज तुम्ही या व्हिडिओमधून जे काही नवीन शब्द शिकाल, त्यापैकी किमान पाच शब्दांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुमचा त्या शब्दांचा सराव होईल, ते शब्द तुम्हाला पाठ होतील आणि तुमच्या लक्षात राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Consumption, C O N S U M P T I O N, consumption म्हणजे उपभोग किंवा खर्च. Recovers, R E C O V E R S, recovers म्हणजे पुन्हा नव्याने सुरू होणे किंवा परत सुधारणे. Weathered, W E A T H E R E D, weathered म्हणजे तग धरला. Impact, I M P A C T, impact म्हणजे परिणाम किंवा प्रभाव. Tariffs, T A R I double F S, tariffs म्हणजे आयात निर्यात कर किंवा सीमा शुल्क. Enabling, E N A B L I N G, enabling म्हणजे सहाय्य करणारे किंवा शक्य करणारे. Factors, F A C T O R S, factors म्हणजे घटक किंवा कारणे. Festival, F E S T I V A L, festival म्हणजे सण किंवा उत्सव. Rationalisation, R A T I O N A L I S A T I O N, rationalisation म्हणजे सुयोग्यीकरण. Convergence, C O N V E R G E N C E, convergence म्हणजे एकत्र येणे किंवा संमिलन. Reflected, R E F L E C T E D, reflected म्हणजे प्रतिबिंबित झाले किंवा दिसून आले. Retail, R E T A I L, retail म्हणजे किरकोळ विक्री. Corresponding, C O double R E S P O N D I N G, corresponding म्हणजे अनुरूप किंवा समतुल्य. Bountiful, B O U N T I F U L, bountiful म्हणजे मुबलक किंवा समृद्ध. Posting, P O S T I N G, posting म्हणजे नोंदवणे किंवा वाढ दाखवणे. Growth, G R O W T H, growth म्हणजे वाढ किंवा प्रगती. Household, H O U S E H O L D, household म्हणजे घरगुती किंवा कुटुंबाशी संबंधित. Slow down, S L O W D O W N, slow down म्हणजे मंदी किंवा गती कमी होणे. Persistent, P E R S I S T E N T, persistent म्हणजे सातत्याने राहणारा किंवा न थांबणारा. Inflation, I N F L A T I O N, inflation म्हणजे महागाई. Debt, D E B T, debt म्हणजे कर्ज. Overhang, O V E R H A N G, overhang म्हणजे भार किंवा ओझे कायम राहणे. Recovery, R E C O V E R Y, recovery म्हणजे सुधारणा किंवा पुनरुत्थान. Consumer, C O N S U M E R, consumer म्हणजे ग्राहक. Price, P R I C E, price म्हणजे किंमत. Expectations, E X P E C T A T I O N S, expectations म्हणजे अपेक्षा. Bumper, B U M P E R, bumper म्हणजे भरघोस किंवा विपुल. Harvest, H A R V E S T, harvest म्हणजे पीक कापणी. Sustaining, S U S T A I N I N G, sustaining म्हणजे टिकवणे किंवा चालू ठेवणे. Momentum, M O M E N T U M, momentum म्हणजे गती किंवा जोर. Revival, R E V I V A L, revival म्हणजे पुनरुज्जीवन किंवा पुन्हा सुधारणा. Potentially, P O T E N T I A double L Y, पोटेन्शियली म्हणजे संभाव्यतः किंवा शक्यतो. Offset, O double F S E T, offset म्हणजे तोल साधणे किंवा भरपाई करणे. Exports, E X P O R T S, exports म्हणजे निर्यात. Merchandise, M E R C H A N D I S E, merchandise म्हणजे माल किंवा वस्तू. Lower, L O W E R, lower म्हणजे कमी किंवा घटलेले. इयर ऑन इयर म्हणजे वर्षानुवर्ष तुलना. Geopolitical, G E O P O L I T I C A L, geopolitical म्हणजे भूराजकीय किंवा जागतिक राजकारणाशी संबंधित. Disruptions, D I S R U P T I O N S, disruptions म्हणजे व्यत्यय किंवा अडथळे. Resolution, R E S O L U T I O N, resolution म्हणजे तोडगा किंवा निराकरण. Domestic, D O M E S T I C, domestic म्हणजे देशांतर्गत किंवा घरगुती. External, E X T E R N A L, external म्हणजे बाह्य किंवा बाहेरचे. Private, P R I V A T E, private म्हणजे खाजगी. Investment, I N V E S T M E N T, investment म्हणजे गुंतवणूक. Contrary, C O N T R A R Y, contrary म्हणजे विपरीत किंवा उलट. Balance sheet, B A L A N C E, balance, S H double E T S, sheets, balance sheets म्हणजे हिशेब पत्रके किंवा आर्थिक स्थितीपत्र. Capacities, C A P A C I T I E S, capacities म्हणजे क्षमता किंवा उत्पादन क्षमता. Demand, D E M A N D, demand म्हणजे मागणी. Loosening, L double O S E N I N G, loosening म्हणजे सैल करणे किंवा मोकळे करणे. Purse strings, P U R S E, purse, S T R I N G S, strings, purse strings म्हणजे खर्च नियंत्रण किंवा आर्थिक शिस्त. Sustained, S U S T A I N E D, sustained म्हणजे सातत्यपूर्ण किंवा कायम ठेवलेला. Virtuous, V I R T U O U S, virtuous म्हणजे चांगला किंवा हितकारक. Cycle, C Y C L E, cycle म्हणजे चक्र किंवा प्रतिक्रियात्मक फेरफटका. Flag, F L A G, flag म्हणजे निदर्शनास आणणे किंवा दाखवणे. Concerns, C O N C E R N S, concerns म्हणजे चिंता किंवा काळजी. Gainful, G A I N F U L, gainful म्हणजे उपयुक्त किंवा उत्पन्नदायक. Employment, E M P L O Y M E N T, employment म्हणजे रोजगार किंवा नोकरी. Unleashing, U N L E A S H I N G, unleashing म्हणजे मुक्त करणे किंवा उन्मुक्त करणे. Animal spirits, A N I M A L, animal, S P I R I T S, spirits, animal spirits म्हणजे आर्थिक प्रेरणा किंवा उद्यमशीलतेची उर्मी. Entrepreneurs, E N T R E P R E N E U R S, entrepreneurs म्हणजे उद्योजक. Manifest, M A N I F E S T, manifest म्हणजे स्पष्ट होणे किंवा दिसून येणे. धन्यवाद.